उत्तम आहार आणि आरोग्य. योग्य शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी उत्तम आहार आवश्यक आहे. प्राचीन भारतीय आरोग्यशास्त्र आयुर्वेद उत्तम आहाराविषयी मार्गदर्शन करते. 1. अन्न वात, कफ, पित्त या त्रिदोषांचा समतोल साधणारे असावे. धान्ये, डाळी, आरोग्यदायी स्निग्ध पदार्थ, भाज्या आणि फळे यांचा समावेश आहारात असावा. 2. अन्न स्थानिक जागी पिकवलेले, ताजे आणि ऋतुमानाप्रमाणे असावे. 3. अन्न ताजे, गरम, अग्निप्रदीप्त करणारे असावे. ऊन खिचडी आणि भाज्यांचे सूप हे स्वास्थ्यपूर्ण आणि पौष्टिक अन्न आहे. 4. हळद रोगप्रतिकारक, ब्राह्मी स्मृतिवर्धक, अश्वगंधा ताणहारक आणि ऊर्जावर्धक, दालचिनी आणि वेलची पाचक आणि स्वादवर्धक हे पदार्थ अन्नात असावेत. 5. सकाळी उठल्यावर ग्लासभर कोमट पाणी मुलांना प्यायला द्यावे. दुधाबरोबर हळद किंवा मध द्यावे. रोज एक चमचा च्यवनप्राश अवश्य द्यावे. ताजी फळे आहारात असावीत. रात्रभर भिजवलेले बदाम द्यावेत. 6. अति तेलकट, तिखट, मैदा, साखर असलेले पदार्थ आहारात टाळावेत. Fast food, chocolate, cold drink याऐवजी दाणे, चिक्की, घरी बनवलेले लाडू असा खाऊ द्यावा. 7. रात्रीचे जेवण झोपी जाण्याआधी किमान 2 तास झालेले असावे. रात्रीचे जेवण हलके असावे. 8. जेवताना अन्न चावून खावे. खाताना हातात मोबाईल किंवा समोर TV लागलेला असू नये. 9. दिवसात पुरेसे पाणी प्यावे.